वाघनख, गद्दार, ढेकून यांनी माझा बाप पळवला, त्यांनी माझा बाप पळवला. मर्द या शब्दांचे रचयिते uddhav thakre राहुल गांधी आणि सोनिया गांधीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी दिल्लीला रवाना झाले. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. <clears throat> मित्रांनो, व्हिडिओकडे जाण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती असेल की uddhav thakre सध्या दिल्लीच्या तीन दिवसीय दौऱ्यावरती आहेत. आता उद्धव ठाकरेचं दिल्ली तीन दिवसीय दौऱ्याचं कारण काय असू शकतं आणि त्याच्यामागील कारणं काय असू शकतात याबद्दल आपण इथे डिस्कस करू. uddhav thakre जे स्वतःला मर्द मर्द म्हणून घेतात आणि मर्दाची भाषा नेहमी भाषणामध्ये वापरतात, सिंहगर्जना, वाघनख, औरंगजेब, कत्तल, ढेकून या शब्दांसाठी फेमस असलेले uddhav thakre दिल्लीला राहुल गांधीच्या चरणी व सोनिया गांधीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी का गेले? ज्या सोनिया गांधीला राहुल ज्या सोनिया गांधीला राहुल गांधीला uddhav thakre त्यांच्या भाषणामध्ये काय काय म्हणायचे, दिल्लीश्वराच्या जा दिल्लीश्वराच्या जागी आम्ही नतमस्तक होणार नाही, दिल्लीश्वराच्या जागी आम्ही पायऱ्या पायऱ्या घासणार नाही असे म्हणणारे uddhav thakre आज स्वतःला मुख्यमंत्रीपदी घोषित करण्यासाठी सोनिया गांधी व राहुल गांधी यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी गेले, म्हणजे त्यांचे चरण स्पर्श आणि जिभेने चरण स्पर्श करण्यासाठी गेले असे लोकांचे म्हणणे आहे. आणि मित्रांनो, uddhav thakre दिल्लीला जाण्याचे कारण म्हणजे काय, तर uddhav thakre आणि sharad pawar यांच्यामध्ये होत असलेला बेनवार, यांच्यामध्ये असलेले मतभेद जे आता उघडकीस येत आहे, तर हे उघडकीस का येत आहेत हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल आणि थोडंसं मागे जावं लागेल. विधान परिषदेची निवडणूक, तुम्हाला माहीत असेल की विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये शेकापाचे शेतकरी कामगार पक्ष जे होते त्यांचे उमेदवार जयंत पाटील यांना sharad pawar यांनी पाठिंबा दिला. पण जयंत पाटील यांना पाठिंबा दिल्यानंतरसुद्धा uddhav thakre यांनी स्वतःचे कॅन्डिडेट, एक्स्ट्रा कॅन्डिडेट <clears throat> Milind Narvekar यांना उभं केलं आणि ते निवडून कसे येतील याचीसुद्धा दखल घेतली आणि मिलिंद नार्वेकर यांचा विजय झाला. आणि जे शेकापाचे जयंत पाटील हे जे शरद पवारांचे सपोर्टिव्ह कॅन्डिडेट होते, शरद पवारांचे सपोर्टेड कॅन्डिडेट होते, त्यांचा पराभव झाला. आणि हा पराभव जयंत पाटील यांचा नसून sharad pawar यांचा पराभव होता आणि तो शरद पवारांच्या जिवारी लागला. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये sharad pawar काही घडवू शकत नाही, पण sharad pawar विध्वंस खूप करू शकतात. विध्वंस वृत्तीसाठी प्रसिद्ध असलेले sharad pawar हे उद्धव ठाकरेला उद्ध्वस्त कसं करतात हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघू. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत असेल, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस Devendra fadanvis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. पण दोन हजार एकोणवीसमध्ये उद्धव Devendra fadanvis यांच्याच नावावरती मतं मागितल्यानंतर मी पुन्हा येईल पुन्हा येईल हे तुम्हाला माहिती असेल की Devendra fadanvis नेहमी वेगवेगळ्या स्टेजवरून म्हणायचे, पण पण uddhav thakre त्या स्टेजवर बसले असताना कुठल्याही प्रकारचं आवाक त्यांनी केला नाही किंवा कुठल्याही प्रकारचा शब्दाचा उच्चार त्यांनी केला नाही की तुम्ही असे का बरं म्हणता. ज्यावेळेस अमित शहांशी ठरलं आहे की अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला आपला ठरला आहे, त्यावेळेस जे स्वतःला मर्द आणि सिंह असे वाघ असे म्हणून घेतात ते खिशामध्ये हात टाकून बसले होते.
त्यावेळेस त्यांच्या शब्दातून एक शब्दाचा उच्चारसुद्धा निघाला नाही. पण ज्यावेळेस जसे दोन हजार एकोणवीसचे निकाल विधानसभेच्या समोर आले आणि उद्धव ठाकरेंना हे कळलं की आकडा नंबर इथे फसला आहे आणि आमच्याशिवाय कोणाचीही सरकार बनू शकत नाही, त्यावेळेस त्यांना अमित शहानी बंद खोलीमध्ये दिलेला शब्द आठवला, बाळासाहेब ठाकरे यांना बंद खोलीमध्ये वचन दिलेलं आठवलं की मी एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री करेल. बाळासाहेब अमित शहांनी कशा प्रकारे अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद देऊ केलं होतं हे त्यांना आठवलं आणि त्याच्यावरून त्यांनी जी पंचवीस वर्ष बी जे पीशी युती होती ती युती तोडून ते राष्ट्रवादी म्हणजे शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेस यांच्यासोबत सामील झाले. मित्रांनो, काँग्रेससोबत जाणं हे खूप सोपी असतं. इतिहासामध्ये काँग्रेसचे असे खूप उदाहरणं देऊ शकतो आपण की काँग्रेससोबत जाणं हे खूप सोपी असतं, पण काँग्रेसपासून वापस येणं खूप कठीण असतं, कारण की काँग्रेस हे ट्रस्टवर्दी पार्टनर नाही आहे. काँग्रेसने आजपर्यंत ज्याला ज्याला पाठिंबा दिला आहे त्यांना रडण्याची वेळ कशी आली आहे हे तुम्ही एच डी कुमारस्वामी जे कर्नाटकमध्ये काँग्रेसच्या सपोर्टीने मुख्यमंत्री झाले होते, एच डी कुमारस्वामी स्वामी अडीच वर्षानंतर लोकांसमोर रडत समोर येतात आणि म्हणतात की अडीच वर्ष मी खून के आसू मैंने बहाए है, काँग्रेसने मुझे इतना तकलीफ दी है. तर मित्रांनो, हेच उद्धव ठाकरेच्या नशिबी आलं आहे. जो व्यक्ती जे बाळासाहेब ठाकरे घराच्या बाहेर पडत नव्हते, मातोश्रीच्या बाहेर पडत नव्हते, मोठमोठाले नेते असेल, लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी असेल किंवा बी जे पीचे अजून कोणते वरिष्ठ नेते असेल जसं गोपीनाथ मुंडे असेल, प्रमोद महाजन असेल, हे एकेकाळी मातोश्रीवर यायचे. त्या मातोश्रीची तेवढी इज्जत लोकांच्या नजरेमध्ये होती. आता ते मातोश्री फक्त आणि फक्त वास्तू म्हणून राहिला आहे. उद्धव ठाकरेसारखा नालायक संतान किंवा नालायक पुत्र बाळासाहेबांच्या बाळासाहेबसारख्या महान नेत्याच्या पोटी आला आणि त्या पुत्राने, ते म्हणतात ना की एक पुत्र असतो जो सर्व सर्वनाश करून टाकतो सगळ्या फॅमिलीच्या लेगसीचा, त्या प्रकारच्या वाटेवर उद्धव ठाकरे निघले आहे. ज्यांना औरंगजेब सध्या देशभक्त वाटू लागतो, ते औरंगजेबाची पूजा करू लागतात, टिपू सुलतान गार्डनला नाव देऊ लागतात, नमाज स्पर्धा ऑर्गनाईज करतात, जेणेकरून त्यांचा मुस्लिम मतदार जो आहे तो मुस्लिम मतदार त्यांच्याकडे राहील. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी भांडणं करून स्वतःची सहानुभूतीची पावर दाखवून एकवीस सीट्स घेतल्या, पण त्या एकवीसपैकी सात नऊ सीट्स उद्धव ठाकरे या उद्धव ठाकरे यांच्या निवडून आल्या. त्याच प्रकारची डिमांड आता ते विधानसभेमध्ये सुद्धा करू शकतात. पण यावेळेस Congress is in demand, Congress is in power. काँग्रेसच्या तेरा सीट्स लोकसभेच्या निवडून आल्या, तर शरदचंद्र पवार यांच्या आठ सीट निवडून आल्या आहे दहा सीट लढल्यानंतर. तर शरदचंद्र पवार साहेबांचं जे उद्दिष्ट आहे, शरदचंद्र पवार साहेबांचं जे स्वप्न आहे की सुप्रियाताई सुळे यांना महाराष्ट्राचे पहिला मुख्यमंत्री करणं किंवा त्यानंतर लगेच सुप्रियाताई सुळे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती मान पक्षाची ठोपणं किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात, देशाच्या राजकारणामध्ये त्यांचं प्रभुत्व स्थापित करणं हे शरद पवारांचं उद्दिष्ट आहे मित्रांनो. पण त्याच्या आडवे जर कुणी येत असेल तर उद्धव ठाकरे येतात आणि उद्धव ठाकरेला उद्ध्वस्त कसे करतील शरदचंद्र पवार साहेब हे आपण काही येणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघू. त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बघेल की कशा प्रकारचा बिनवाब, कशा प्रकारचं मतभेद हा उद्धव ठाकरे आणि शरदचंद्र पवार साहेब यांच्यामध्ये येतोय. तो पहिले आतमध्ये होता, कुरबुर कुरबुर चालू होती, पण आता जो उघडकीस बाहेर पडला आहे ते आपण बघू. आता बात आता आपण त्या गोष्टीवरती येऊ की उद्धव ठाकरे दिल्लीला कशासाठी गेले. उद्धव ठाकरे तीन दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावरती आहेत आणि तीन दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावरती सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची मिळण्याची वेळ त्यांना मिळेल याची अपेक्षा नाही, कारण की सोनिया गांधी, राहुल गांधी हे उद्धव ठाकरेसारख्या गल्लीतल्या नेत्याला भेटण्याचं टाळतात. आता आपण येऊ उद्धव ठाकरे भेटले कोणाला, तर जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत केरलाचे, त्यांना उद्धव ठाकरे भेटले आणि त्यांच्याशी त्यांनी डिस्कस केले की महाराष्ट्रामध्ये जर सरकार आणायची असेल तर मला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, जे लाजीरवाणी मांग किंवा त्यांच्या चरणस्पर्श करून तळवे चाटून उद्धव ठाकरे तिथे काँग्रेसला कन्व्हिन्स करण्यासाठी गेले की sharad pawar साहेब तर माझ्या विरोधात आहेत, तुम्ही ॲटलिस्ट मला महाराष्ट्र मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करा आणि त्यानंतर आपण निवडणुका लढवू. कारण की उद्धव ठाकरेला हे माहिती आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट्सपैकी तीन पार्टी जर असेल, एकनाथ उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि शिव शिवसेना, ह्या तीन पार्टी तीन पार्टीमध्ये कुणालाही शंभर सीटसुद्धा निवडू निव निव लढवायला भेटणार नाही. त्या शंभर सीट्सपैकी आपले आमदार निवडून येतील तरी किती? तुम्हाला लोकसभेचे रिझल्ट्स माहिती आहे की लोकसभेचा जळगाव रिझल्ट्स असेल की जिथे सहापैकी पाच ठिकाणी बी जे पी आघाडीवर होती, पण एका ठिकाणी मालेगाव एकच सीट्स काँग्रेस उद्धव ठाकरे शिवसेनेच्या उमेदवाराला तिथे लीड मिळाली आणि काँग्रेस उद्धव ठाकरे साहेब जिंकले, उद्धव ठाकरेचा कॅन्डिडेट जिंकला. तर अशा प्रकारचे किती मतदारसंघ आहेत जिथे उद्धव ठाकरे आणि ज्या प्रकारे मुस्लिम धार्मिक समीकरण किंवा मुस्लिम धार्मिक पक्ष उद्धव ठाकरे सध्याच्या दिवसामध्ये घेतात, जे Bangladesh मधल्या हिंदूची गोष्ट करतात, पण <clears throat> महाराष्ट्रामध्ये चार साधूंची हत्या कुठून कुठून झाली, लोकांनी त्यांना ठोकून ठोकून मारलं, तिथे ते महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचं रक्षण करू शकले नाही आणि रक्षण क आणि गोष्ट करतात Bangladesh मधल्या हिंदूंची. तर उद्धव ठाकरेचा दुटप्पीपणा, उद्धव ठाकरेचा नामर्दीपणा हा जनतेच्या समोर दिवसेंदिवस येत आहे. त्यामुळे जो शिवसैनिक, जो साधारण शिवसैनिक, जो पान विकायचा, ठेला लावायचा, हा जो साधारण शिवसैनिक जो उद्धव ठाकरे मागे बाळासाहेब ठाकरे यांच्या नावामुळे उभा होता, तो उद्धव ठाकरेपासून दुरावला आहे आणि तो एकनाथ शिंदेकडे हळूहळू जायला लागला आहे. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचं दिल्लीमध्ये जाण्याचं प्रयोजन हेच होतं की जेणेकरून काँग्रेसला कन्व्हिन्स करता येईल आणि काँग्रेसला म्हणता येईल की ज्या प्रकारे नरेंद्र मोदींनी नितीश कुमार यांच्या पक्षा नितीश कुमार यांना होणारा मुख्यमंत्री चेहरा आमचा हाच राहील अशा प्रकारचं आव्हान देऊन अशा प्रकारच्या जनतेसमोर जाऊन बिहारची निवडणूक लढवली आणि त्यानंतर बिहारमध्ये नितीश कुमार यांचा पक्ष तीन नंबरचा झाला. बी जे पी मोठा पक्ष असताना सुद्धा जे प्री प्रॉमिस होतं इलेक्शनचं की मुख्यमंत्री आम्ही नितीश कुमारला करू, त्या प्रकारे नितीश कुमार मुख्यमंत्री झाले. तशा प्रकारचं काही वचन हे उद्धव ठाकरे काँग्रेसकडून मागू इच्छितात. पण मित्रांनो, उद्धव ठाकरेला देवळातले देव आता दिसेल. उद्धव ठाकरेंना वचन तर सोडा, उद्धव ठाकरे काँग्रेस आणि सोनिया गांधीला भेटू शकणार नाही. ही त्यांची अवकात काँग्रेस त्यांना दाखवून देईल की तुम्ही आमच्या दरबारी आहात, तुम्ही दरबारी राहण्याचंच काम करा. तर मित्रांनो, शरद पवारला बाजूला करून जर उद्धव ठाकरे काँग्रेसची डील करू इच्छित असतात तर शरद पवारला उद्धव ठाकरे sharad pawar उद्धव ठाकरेंना अजून समजलं नाही. sharad pawar उद्धव उद्धव ठाकरेला उद्ध्वस्त ठाकरे जर नाही करून दाख टाकतील महाराष्ट्राच्या राजकारणातून तर काय म्हणाल. शरद पवारांचं एक लाँग स्टँडिंग स्वप्न होतं की महाराष्ट्राच्या राजकारणामधून शिवसेना हा पक्ष संपवायचा आणि एकच प्रादेशिक पक्ष उरला पाहिजे, अशा प्रकारची शरद पवारची स्ट्रॅटेजी होती. त्या स्ट्रॅटेजीमध्ये sharad pawar मोठ्या प्रमाणावरती सक्सेससुद्धा झाले. उद्धव ठाकरे यांचा पक्ष फुटला, उद्धव ठाकरे यांचे आमदार गेले, उद्धव ठाकरे यांची पद गेली, उद्धव ठाकरे यांचं राजकारणातलं वजन कमी झालं आणि उद्धव ठाकरे ज्या शिवसेनेचा झेंडा हातातून पडला तर लोकांना घाबरायचे, ज्या उद्धव ठाकरे किंवा बाळासाहेब ठाकरेंबद्दल शब्द तोंडातून शब्द काढणं हे लोकांना भीती वाटायची, ते उद्धव ठाकरेला आज रस्त्यावरती उभं राहून लोक शिव्या देतात. त्याच उद्धव ठाकरे शिवसेनेला रस्त्यावरती उभं राहून लोक शिव्या देतात. ही ही शिवसेनेची पत उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळामध्ये शिवसेनेची झाली आहे.
तर मित्रांनो, शरदचंद्र पवार साहेब हे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेला उद्ध्वस्त ठाकरे हे नक्कीच करून सोडतील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदी जे बसण्याचं उद्धव ठाकरे यांचं स्वप्न आहे ते पूर्ण होणार नाही, हे मी तुला तुम्हाला आजच लिहून सांगतो. तर महाराष्ट्र जी दिल्लीवारी उद्धव ठाकरेंनी केली आहे, जो संजय राऊत सकाळी नऊ वाजताचा वाजणारा भोंगा आहे तो सामनामध्ये म्हणतो की महाराष्ट्राचे chief minister face Uddhav Thackeray राहतील. पण ज्यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे तीन उमेदवार प्रेससमोर जातात, तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल, आणि काँग्रेसच्या महाराष्ट्राच्या प्रभारीला विचारलं जातं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा उद्धव ठाकरेला करसाल का, तर ते बोलतात की ते नंतर बघू आम्ही. याचाच अर्थ उद्धव ठाकरेला त्यांची जागा दाखवून देणं हे काँग्रेसला माहिती आहे. उद्धव ठाकरे यांची अवकात किती आहे, त्यांचं दरबारी त्यांची जागा समोर स्टूलवर, जसं ज्या प्रकारे बाळासाहेब ठाकरेंचा फोटो उद्धव ठाकरे लावायचे की बी जे पीचे मोठमोठाले नेते स्टूलवर स्टूल ठेवला आणि तिथे बसायला सांगतात, त्याचप्रकारे स्टूलवर बसण्याची जागा ही उद्धव ठाकरेची आहे हे काँग्रेस उद्धव ठाकरेला दाखवून देईल. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.